kalyan पूर्वेतील बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 488 आणि प्रेरणा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सम्राट अशोक विजयादशमी अर्थात 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिन तसेच शाखा वर्धापन दिन गुरुवारी सम्राट अशोक विद्यालय शाळेच्या सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या समष्टी शिक्षणात विशेष प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शाखेच्या सेवानियुक्त व ज्येष्ठ माजी सभासदांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास kalyan पूर्वेतील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून धम्मचक्र प्रवर्तन दिनाबाबत मार्गदर्शन केले. विचारांचा आदान प्रदान आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 488 अध्यक्ष भालचंद्र गायकवाड, उपाध्यक्ष जयंत मोरे, सचिव दीपक मोरे, उपसचिव मंगेश साळवी, खजिनदार प्रवीण पाटकर, उपखजिनदार प्रमोद साळवी, संपर्क प्रमुख दिनेश जाधव, प्रेरणा महिला मंडळाच्या महिला कार्यकर्ता अध्यक्ष सोनिया पवार, उपाध्यक्ष सुवर्णा चिखनकर, सचिव वैशाली साळवी, उपसचिव श्वेता मिरे, खजिनदार दिशा जाधव, संपर्क प्रमुख सोनाली साळवे, उपखजिनदार नयन मोरे, संपूर्ण समिती आणि महिला मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या संयुक्त प्रयत्नातून आणि योगदानातून ह्या ऐतिहासिक दिवस योजनाबद्ध आणि सुरळीत तसेच उत्साहात संपन्न झाला. संयुक्त समितीच्या आव्हानानंतर बौद्ध बांधव परिवारासहित मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परंतु फाउंडेशन नंबर झाल्यानंतर, फाउंडेशन बसवल्यानंतर आता जी वेळ परिस्थिती आलेली आहे ते इथं राहावं का न राहावं अशी वेळ आता निर्मावलेली आहे की प्रत्येक सभासदांनी लक्षात ठेवलं पाहिजे, आपण जे राहतो ते आपलं जागे आहे. आता ते परत उपरायशी लागलेलं आहे. ओपन बोलायला अजून थोडासा टाइम लागेल. आता आपण त्या 86 पासून जे परिवर्तन बघत आलेलो आहे मी माझ्या डोळ्यांनी, त्याच्यामध्ये खूप प्रगती केली, पोरं खूप ठेवलेले आहेत, पण आता त्या जागेत उठवायचे मागे लागलेले आहेत. ह्या गोष्टी प्रत्येकाने, आपल्या गोष्टी आहेत अमूल्य, ह्या गोष्टी प्रत्येकाने सपोर्टाने असायला पाहिजे.
प्रियंका गायकवाड, janshakti, kalyan.